तिरोडा नगर परिषदेच्या अध्यक्षा, उपाध्यक्षांसह तीन नगरसेवकांवर कारवाईची टांगती तलवार. गुजरी लिलावात कंत्राटदाराशी संगनमत करून नगर परिषदेचे आर्थिक नुकसान केल्याप्रकरणी तिरोडा नगर परिषदेचे तत्कालीन मुख्याधिकारी प्रशांत उरकुडे आणि स्थायी समिती पदाधिकारी दोषी असल्याचा चौकशी अहवालात टपका ठेवल्याने नगर परिषद अध्यक्षा, उपाध्यक्षांसह तीन नगरसेवकांचे पद धोक्यात आले आहे. नगर परिषद अधिनियम कारवाईस पात्र असल्याने आपले पद रद्द का करण्यात येऊ नये अशी नोटीस तत्कालीन मुख्याधिकारी प्रशांत उरकुडे, स्थायी समिती सदस्य नगराध्यक्ष सोनाली देशपांडे, उपाध्यक्ष सुनील पालांदूरकर, नरेश कुंभारे, श्वेता मानकर, अशोक असाटी यांना गोंदिया जिल्हाधिकाऱ्यांनी बजावली असून चार दिवसात आपले म्हणणे सादर करण्यास सांगितले असल्याची चर्चा तिरोडा शहर आणि परिसरात पसरली आहे.
क्षेत्र की जो गुजरी बाजार का नीलाम होता है वो पिछले पांच सालों में अलग अलग नाम से अलग अलग ठेकेदारों को दिया गया गया। इसकी जांच की जाए, क्योंकि मेरा मानना यह है कि ठेकेदार एक ही है और अलग अलग नामों से वो ठेका लेता है। इसकी जांच मतलब जो गुजरी के वसूली देते हैं, जो छोटे छोटे दुकानदार है, इनके पास ऊपर से अधिकारी भेज के जांच की जाए कि आप लोगों से पिछले पांच सालों में वसूली कौन कर रहा है। और पंद्रह सोलह, सोलह सत्रह, सत्रह अठारह, इसके जो आंकड़े हैं वो आपको बताएंगे कि ये गुजरी कितने कितने में नीलाम होती है। पिछले पंद्रह सोलह में जो गुजरी नीलाम हुई थी वो अठारह लाख रुपए में हुई थी, जिसके पर से ठेकेदारों से पैसा जमा न करते हुए भी उसको वसूली के अधिकार देते रहे। स्टैंडिंग कमेटी ने मौखिक अधिकार दी उसको कि तुम वसूली करो और हमको पैसा जमा करो, और उस ठेकेदार पे साढ़े आठ लाख रुपए बाकी रह गए।
सूचनाच्या अधिकाराप्रमाणे जे कागद प्राप्त प्राप्त झालेले आहे त्याप्रमाणे त्याप्रमाणे एक दोन हजार सोळा दोन हजार सतरा सतरामध्ये एका ठेकेदाराकडे नऊ लक्ष रुपये शिल्लक आहे आणि आतापर्यंत त्याच्याकडून चौकशी करण्यात आली नाही. जिल्हाधिकाऱ्याकडे याची तक्रार करण्यात आली होती लोकशाही दिवसानंतर. त्यानंतर यांनी त्याला रिकव्हरी करता कोर्टामध्ये केस टाकलेले आहे. आम्ही पण त्या ठिकाणी इंटरव्हेनर म्हणून उपस्थित आहोत कोर्टासमोर. त्याचप्रमाणे सतरा अठरामध्ये सरकारी बोली तेरा लक्ष रुपये ठेवली पाहिजे होती सरासरीप्रमाणे, परंतु त्यांनी फक्त एक लक्ष रुपये ठेवून व, व ती महिन्याच्या शेवटच्या दिवशी ठेवून एक लक्ष सरकारी बोली ठेवून साडेसहा लक्ष रुपयामध्ये ती बोली देण्यात आली आणि याप्रमाणे त्यामध्ये म्हणजे दो बारा तेरा लक्ष रुपयाच्या त्यामध्ये घोटाळा झालेला घोटाळा झालेला आहे. आणि त्या पिरियडचे जे नऊ लक्ष रुपये जे शिल्लक बाकी आहे ते देखील आतापर्यंत या यांनी कव्हर केलेले नाही.
नगराध्यक्षा, उपाध्यक्ष आणि तीन सदस्य यांच्यावर अशा प्रकारची कारवाई होण्याचा राज्यातील हा पहिलाच प्रसंग असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. राजेश कुमार तायवाडे, Sanwad Marathi live, Gondia.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. Shri Varad विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.